जिथे जन्मदिवस हा सेलिब्रेशन नसून जनतेचे व्रत असतं, तिथे नाव असतं माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांचं. नेते तर अनेक होतात, पण लोकांच्या गरजांमध्ये स्वतःला विसरणारे नेते फारच कमी. बाळकृष्ण पाटील म्हणजे नुसते राजकारणी नाहीत, ते एक चालतं बोलतं समाजकार्य आहे. त्यांचा वाढदिवस म्हणजे केक, फुगे आणि डीजे नसतो, तर आरोग्य शिबिर, औषध उपचार, छत्री वाटप आणि लोकसेवेचा उत्सव असतो. रबाळे गावातील नागरिकांनी नेत्याच्या प्रेमात नव्हे तर त्यांच्या कामावर विश्वास ठेवला आहे आणि म्हणूनच हा वाढदिवस वाढदिवस राहिलाच नाही, तो बनला जनतेचा दिवस. पावसाळ्याच्या सुरुवातीला साथीच्या आजाराचा धोका लक्षात घेतला आणि रबाळे परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो नागरिक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक व महिलांनी या शिबिरात सहभाग घेत आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. या शिबिरात रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञामार्फत सल्ला, डोळे तपासणी यासारख्या विविध तपासण्या पूर्णतः मोफत करण्यात आल्या. गरजूंना मोफत प्राथमिक औषधेही देण्यात आली आणि ज्या रुग्णांना पुढील उपचारांची गरज होती त्यांच्यासाठी मोफत औषध उपचाराची व्यवस्थाही करण्यात आली आहे.
नेरूळ येथील DY Patil हॉस्पिटलच्या सहकार्याने आणि माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्या पुढाकाराने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. केवळ तपासणीपुरतेच मर्यादित न राहता या शिबिरातून आरोग्याविषयी जनजागृती घडवण्याचेही काम केले. हे शिबिर फक्त एकच दिवसापर्यंत मर्यादित न राहता हा उपक्रम पुढील वर्षभर सुरू राहणार आहे, तोही मोफत. तसेच ज्या रुग्णांना पुढील उपचारासाठी DY Patil हॉस्पिटलमध्ये जायचे आहे त्यांच्यासाठी मोफत रुग्णवाहिका आणि गाड्यांची सोयही करण्यात आली आहे. त्याचबरोबर मोफत नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रियाही रुग्णांवर केली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत पावसाळ्याचा कालावधी लक्षात घेऊन प्रभागातील नागरिकांना मोफत छत्र्याचे वाटप करण्यात आले, जे त्यांच्या दैनंदिन वापरासाठी उपयुक्त ठरणार आहे. कार्यक्रमाला नवी मुंबईतील अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून बाळकृष्ण पाटील यांचे कौतुक केले. त्यांच्या कार्यपद्धतीचे आणि जनमानसाशी असलेल्या जवळच्या नात्याचे त्यांनी गौरवपूर्वक शब्दात वर्णन केले. स्वच्छ रस्ते, आरोग्य शिबिर, पाण्याची सुविधा, शिक्षणासाठी प्रयत्न, ज्येष्ठ नागरिकांसाठी मदतीचा हात, महिलांसाठी रोजगार मार्गदर्शन आणि युवकांसाठी संधीचं दार उघडणारा दृष्टिकोन हे केवळ घोषणा नव्हे तर माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्या प्रत्यक्ष कामाचं प्रतिबिंब आहे. रबाळे परिसरातील विविध विकास कामे केल्याने लोकांच्या चेहऱ्यावरचा विश्वास हे सगळं सांगत आहे की या माणसाने लोकांच्या आयुष्यात फरक घडवून आणला आहे. नेते अनेक असतात पण सेवक विरळच असतो आणि म्हणूनच बाळकृष्ण पाटील हे नाव आज रबाळेकरांच्या मनात कायमचे घर करून आहे. बाळकृष्ण पाटील यांनी City Network शी बोलताना सांगितले की ही जनता माझं बळ आहे. मी वाढदिवस साजरा करतो तो जनतेच्या सेवेतून. आज जे प्रेम मिळत आहे ते पुढील समाजसेवेसाठी माझं इंधन आहे आणि कायमच मी जनतेसाठी अहोरात्र कार्यरत राहीन.
आज वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी या ठिकाणी लोकांना उपयोगी असणारे कार्यक्रम आज आम्ही जेव्हापासून मी नाईक साहेबांसोबत आज 26 वर्ष झाली, त्यांच्या माध्यमातून मी त्यांच्या आशीर्वादाने नाईक साहेबांच्या दरवर्षी मी काय आरोग्य शिबिर असून देत किंवा मंदिरामध्ये रुद्राभिषेक, आज या ठिकाणी मी 6 वाजता आम्ही शिव मंदिरमध्ये गोदेश्वर महादेव मंदिर गोठिवली गाव इथं आम्ही आमचं सहकुटुंब आम्ही रुद्राभिषेक, शिव भोलेशंकराचं दर्शन घेतला आणि अभिषेक करून आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर DY पाटीलच्या माध्यमातून त्याच्या मोफत आरोग्य तपासणी तसेच मोफत औषध या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले होते. आणि या ठिकाणी असंही आहे, दररोज दर सोमवारपासून तर शनिवारपर्यंत मोफत या ठिकाणी गाडी आपल्या या ऑफिसला येणार, इथून पेशंट असतील त्यांना घेऊन जाणार, DY Patil checkup होणार, त्याच्यानंतर त्यांचा काय आरोग्याचा काय प्रश्न असेल ते कुठलाही ऑपरेशन असो मोफत करून देतील ते, आणि दवाही आपल्याला मोफत भेटणार आहे. असे आपण त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी डॉक्टरांशी डिस्कस करून या ठिकाणी आपण त्या आपल्या प्रभागासाठी या नवी मुंबईतील जनतेसाठी सेवा घेतलेली आहे. तर म्हणजे हप्त्यातून सोमवार ते शनिवार सकाळी 8 वाजता बस येईल इथं ऑफिसला. आपण सर्व लक्षात घ्यावा पेशंट लोकांनी की या ठिकाणी जे आपले पेशंट आहेत आणि त्याचा खरोखर DY पाटीलला आपण लाभ घ्यायचा आहे. प्रत्येकाने बस येणार, बस घेऊन जाणार, 8 वाजता घेऊन जाणार, 9 वाजता, 2 वाजता त्यांना परत रिटर्न या ठिकाणी सोडणार पेशंटला. आणि ही सेवा DY पाटीलच्या माध्यमातून आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या याच्यातून प्रयत्नातून घडलेली आहे. तसंच या ठिकाणी मोतीबिंदूचंही ऑपरेशन मोफत केलं जाईल. त्या ठिकाणी आमच्याकडे ऑफिसला नोंदणी करायची आहे आणि म्हणजे त्याचा लेन्स बसवून देणार आहेत. लेन्स ही त्यांना फुकट भेटणार आहे, चांगल्या दर्जाची लेन्स भेटणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी जे जे लोकांना खरोखर म्हणजे गरज आहे त्या लोकांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपला या मेसेज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्रीय दादांच्या आशीर्वादाने आमचे पालकमंत्री पालघरचे गणेशजी नाईक साहेब, वनमंत्री ठाणा जिल्हा आणि महाराष्ट्राचे वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, तसेच संजीवजी नाईक साहेब, संदीप नाईक साहेब, सागर नाईक साहेब यांचा नेहमीच आम्हाला सहकार्य असते आणि त्या सहकार्यातून आम्ही हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने लावत असतो आणि त्यांचा आशीर्वाद महत्वाचा आहे आम्हाला. त्यांचा आशीर्वाद शिवाय काय होणार नाही, कारण नवी मुंबईचा कर्ता हर्ता तेच आहेत. नाईक साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला आता ऊर्जा मिळते आणि या ऊर्जेतून आम्ही हा कार्यक्रम साजरा करत असतो आणि आमचे कार्यकर्ते त्या जोमाने बाहेर निघत असतात आणि लोकांना सेवा देत असतो. या ठिकाणी जे नागरिक आले आणि नागरिक त्याची सेवा घडवून घेतली आणि प्रत्येकाला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की या सेवेचा तुम्ही लाभ घ्या. आपली एक मशीन आहे, आपलं शरीर एक मशीन आहे, तशी मशीन थांबतो त्या पद्धतीने आपली मशीनला आपण म्हणजे सर्व्हिस करायला पाहिजे आणि ती सर्व्हिस करा म्हणून त्यांना सांगितलं. असा आमच्या ज्या माध्यमातून जे असे कॅम्प लागलेले असतात त्या कॅम्पचा उपयोग आपण करून घ्यायचा. सर्व नागरिकांना आम्ही सांगितलेलं आहे, समजून सांगितलेलं आहे आणि त्याचा उपयोग ते करून घेतील असं मला वाटतंय. आणि या बहुत संख्या म्हणजे चांगले लोकांनी इथं या ठिकाणी येऊन ज्याचा ज्याचा आरोग्याचा प्रश्न आहे त्यावेळी घेतला, त्याचा लाभ घेतलेला आहे. मी सर्व नागरिकांचा धन्यवाद करतो की या ठिकाणी वेळात वेळ काढून माझ्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी मला शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा मी खरोखर आभारी आहे. त्यांचा आशीर्वाद मला भेटलेला आहे आणि या आशीर्वादाने मी म्हणजे वर्षभर त्यांच्या ही सेवा मला आठवण राहणारी आहे की त्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि पुढच्या वर्षी मी आणखी त्यांना काय देऊ शकेल हे प्रयत्न असेल माझा आणि ते द्यायचा प्रयत्न मी करणार. माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व आल्याबद्दल मी सर्व नागरिकांचा आभारी आहे. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.